गौतम बुद्धांची एक जातक कथा, मूर्ख गाढव. एकदा एका गावात एक धोबी राहायचा, ज्याच्याकडे एक गाढव होतं. हे गाढव खूप अशक्त आणि बारीक होतं, कारण धोबी त्याला फार कमी खायला द्यायचा. एक दिवस धोब्याला एक मेलेला सिंह सापडला. त्याला एक युक्ती सुचली. त्यानं सिंहाची कातडी काढली आणि ती गाढवाला घातली. आता धोबी गाढवाला रात्री शेतात सोडून द्यायचा. सिंहाची कातडी घातलेल्या गाढवाला पाहून शेतकरी आणि राखणदार घाबरून पळून जायचे. त्यांना वाटायचं की तो खरा सिंह आहे. मग गाढव पोटभर पीक खायचा आणि सकाळ होण्यापूर्वी धोब्याकडे परत यायचा. सर्व काही व्यवस्थित चालू होतं, जोपर्यंत एका रात्री गाढव आनंदाने गवत चरत असताना त्याला दूरवरून काही गाढवांचा आवाज ऐकू आला. आपल्या प्रजातीचा आवाज ऐकून मूर्ख गाढव आपली खरी ओळख विसरला आणि जोराने ओरडू लागला. त्याचा आवाज ऐकताच शेतकरी आणि राखणदार समजले की हा काही सिंह नाही, तर एक गाढव आहे. त्यांनी लगेच लाठ्या आणल्या आणि गाढवाला खूप मारले. या घटनेमुळे धोब्यालाही खूप लाज वाटली. शिकवण: आपली खरी ओळख लपवून आपण काही काळ इतरांना मूर्ख बनवू शकतो, परंतु शेवटी सत्य बाहेर येते.